नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारी तीनच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. लांजा बेणी या गावातल्या बौद्धवाडीमध्ये फासकीत बिबट्या अडकला. लांजा बेणी गावात फासकीत बिबट्या अडकल्यामुळे त्याची सुटका करायला जवळपास बारा तास लागले. बारा तासांनी बिबट्याची सुटका झाली. वनविभाग उशिरा पोचलं, त्यामुळे बिबट्या बारा तास या फासकीत अडकला होता. सध्या बिबट्याची प्रकृती चिंताजनक आहे. बिबट्यावर वैद्यकीय उपचार केले जाणार आहेत. मात्र रेस्क्यू ऑपरेशन जेव्हा सुरू होतं, या बिबट्याला जेव्हा बाहेर काढलं जात होतं तेव्हाचे ही दृश्य आपण बघतोय. अत्यंत काटेरी अशा फासकीत तो बारा तास अडकला होता. त्याला बाहेर पडणं शक्य नव्हतं. अनेक जखमा त्याच्या चेहऱ्यावर, अंगावर, चेहऱ्यावर सगळीकडे झालेल्या आहेत. आता त्याला वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात नेलं जाईल. आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. दिनेश, एक दोन तास नव्हे, तब्बल बारा तास फासकीत हा बिबट्या अडकला होता. काय अधिक कळतंय?
ह्याचं कारण असं आहे की सोमवारी मध्यरात्री हा बिबट्या अडकला असावा. फासकी लावण्यात येते. फासकी डुकरांच्या शिकारीसाठी, रानडुकरांच्या शिकारीसाठी फासकी लावण्यात येते असे ग्रामस्थांकडून तिथल्या, आणि त्या फासकीमध्ये हे बिबटे अडकतात. अनेक घटना अशा फासकीत अडकलेल्याच्या आहेत. सोमवारी मध्यरात्री हा बिबट्या फासकीत अडकला असावा. ग्रामस्थांनी तिथे तो सकाळी पाहिला. पाहिल्यानंतर वनविभागाला कळवण्यात आलं साधारणपणे साडेसात आठच्या दरम्यान, आणि बारा वाजता बारा वाजल्यानंतर वनविभाग तिथे दाखल झाला. त्यामुळे तोपर्यंत बिबट्याची ही तडफड धडपड सुरू होती आणि या सगळ्या तडफडीमध्ये बिबट्याला खूप जखमा झाल्या.
हम्म
आणि जसं जसं तो हलत होता तसा तसा त्याच्या भोवताचा हा फास, हा तारेचा फास असतो, केबलचा फास असतो, त्यामुळे तो अधिक घट्ट होत जातो आणि मग बिबट्या त्याच्यात आणखी अडकत जातो. या सगळ्या झटापटीमध्ये त्याची प्रकृती ढासळलेली आहे आणि उशीर झाल्यामुळे त्याच्यावर आता वैद्यकीय उपचार करण्यात येतील. पण तरी सुद्धा जर वेळीच घटनास्थळी जर वन विभागाचं पथक पोहोचलं तर या बिबट्याची आधी सुटका झाली असती. सकाळी कळवून सुद्धा जर बारा वाजत असतील वन विभागाला तिथे पोहोचायला तर तोपर्यंत हा बिबट्या एकतर उपाशी असणारे निश्चितच आहे आणि त्याच्यात त्याची ही धडपड, त्यामुळे बिबट्याला फासकीतून सोडवण्यास खूप वेळ लागला. आता त्याच्यानंतर उपचार सुरू झाल्यानंतर त्याला मग जंगलामध्ये सोडण्यात येईल, पण तोपर्यंत त्याची काय प्रकृती आता कितपत तो साथ देतो हे कळेल नंतर. परंतु हा सगळा उशीर झाल्यामुळे बिबट्याची फासकीतून सोडवण्यास त्याच्या फासकीत अडकलेला आहे तो बिबट्या.
नक्की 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 दिनेश, धन्यवाद आपण ही माहिती दिल्याबद्दल. सकाळी खरं तर ग्रामस्थांनी आठ वाजता वनविभागाला कळवलं, पण वनविभागाचे कर्मचारी अधिकारी पोचायला बारा वाजले आणि त्यानंतर पुढे त्याला सोडवण्यासाठीचा संघर्ष बारा तास या सगळ्यामध्ये गेले.
नाही उभं थांबा, तिथून तोडू नका. खाली खाली दाबलाय दाबलाय दाबलाय. थांब थांब थांब. काठी घाल. नाही उभं थांबा, तिथून तोडू नका.
दृश्य आहेत लांजातल्या बेणी इथली. लांजा बेणी इथं फासक्यामध्ये bibtya अडकला होता, त्याला पिंजऱ्यात.
थांब थांब थांब. काठी घाल. नाही उभं थांबा.
अजून एक महत्त्वाची बातमी आहे. विधानसभेच्या जागा वाटपासाठी उद्या आघाडीची बैठक होते. उद्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची जागा वाटपाबाबतची ही बैठक असेल. जागांच्या अदलाबदलीवर सुद्धा आघाडीमध्ये चर्चा होणार आहे. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रफुल्ल, आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस समोरासमोर बसून बोलतील, जागा वाटपासंदर्भात बोलतील, आघाडी संदर्भात बोलतील, काय सांगाल?
नक्कीच सुवर्णा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जागा वाटपाची जी बैठक आहे त्या बैठकीला उद्यापासून सुरुवात आहे होते, कारण की आचारसंहिता ही साधारणतः सप्टेंबर महिन्यात या ठिकाणी सुरू होईल आणि त्यापूर्वी जागा वाटपाच्या सगळ्या बोलण्या ज्या आहेत त्या पूर्ण करणं गरजेचं आहे. कारण पहिला आणि दुसऱ्या क्रमांकाचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार कोण आहेत आणि त्याचे तिथे कोणाला संधी ही दिली गेली पाहिजे आणि परंपरागत मतदारसंघ कोणाचा आहे, या महत्वाच्या मुद्द्यांवर ही चर्चा होणं अपेक्षित आहे आणि मनसेची चर्चा देखील उद्याच्या बैठकीत होण्याची अपेक्षा आहे.
नक्की, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. मनसेला सोबत घ्यायचं का या संदर्भात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसशी चर्चा करेल अशी शक्यता आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो अर्थातच जागा वाटपा संदर्भातला. पुढची बातमी, येत्या चार ते पाच दिवसात राज्यभरात पावसाचा जोर कमी होणार आहे, पण कोकणात मात्र पाऊस राहील असा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलाय. अठरा जुलैनंतर विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. पालघर, पुणे, मुंबई इथं सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असाही अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलाय. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण नजर टाकूया जो अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलाय त्यावर. पुढचे चार पाच दिवस राज्यात पावसाचा जोर नसेल, कोकणात मात्र पाऊस कायम राहील. राज्यात इतर भागात पावसाळा पावसासाठी वाट बघावी लागणार आहे.
तर विदर्भ मराठवाड्यात चार पाच दिवसांनंतर पाऊस हजेरी लावेल. कोकणात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा साधारण पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात सरासरीपेक्षा सगळ्या जिल्ह्यांमध्ये कमी पाऊस झालेला आहे. चौदा जुलैपर्यंत नाशिक, ठाणे, रायगड, साताऱ्यात सरासरी इतका पाऊस झालाय. उत्तर महाराष्ट्रातही आतापर्यंत सरासरीपेक्षा कमी पाऊस झालाय. पालघर, पुणे, मुंबईत सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. सरासरीपेक्षा कमी पाऊस नंदुरबार, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, परभणी, अकोला या ठिकाणी झालाय. तर वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा सरासरीपेक्षा कमी पाऊस झालाय.